बघू दे सचिन, किती झालं? आता भरती येते, त्याच्यामुळे सगळेजण आता वरती वरती येते. आल्यासारखं काम पण झालं, सगळे कामाला लागले. शिवल्या खरडवतात गावाला, तशाच सगळेजण खरडवतायत, ते काढतायत बाहेर. इकडे फिलिपिनीज पण भरपूर आहेत. का काठी पाहिजे होते. Hello everyone, good morning. आणि आजच्या दिवसाची सुरुवात अशी होते, उशिरा पाशिरा चालू. शुक्रवार आहे, त्याच्यामुळं काही जास्त टेन्शन नाही, जुम्माचा दिवस. आणि सचिनने आल्या आल्या एक खुशखबर दिले. आपण गावाला कसे जातो घोटले जमवायला या शिंपले आणायला, तसेच सचिन आता मला येऊन बोलतात की चल शिंपले आणायला जायचं आहे. मी पण चक्क झाली की शिंपले आणायला कुठं जायचं आहे. खरं बोलतोयस की खोटं बोलतोयस? <laughs> तर बोलतात नाही जायचं आहे.
समुद्रात शिंपल्या कुठे भेटतात?
<laughs> अरे हो, समुद्रात भेटतात, पण मला वाटलं की तू खोटं बोलतोयस, म्हणजे खरोखर की खोटं, त्यासाठी मी तुला विचारतोय.
समुद्रात.
खरोखर शिंपे बारके आहेत की मोठेवाले शिंपाटे?
खरोखर आता निघायचं लगेच. त्या आता कशा तिथं पकडायला जाऊ, त्याच्यानंतर माहिती पडेल मोठ्या भेटतील छोट्या भेटतील.
काय माहिती ही कसली पकडायला जातायत की काय, आणि खरडवणार कशाला आपण ते?
मग
मला तर माहिती की खरडवतात, ते कुठेही कुणाला माहित तशी.
ते ते सीग असतात ना, त्या सिगाने असे खरडवायचे. ते आहेत सिगा त्या गाडीमध्ये दिलांच्या तिथं आहेत. त्या अशा अशा केल्याच्या नंतर ते माहिती पडतात. आणि त्या मोठ्या भेटतील छोट्या भेटतील ते मी इथं कुठं सांगू, तिथे गेल्यावरती काय भलभलताच काय भेटायचं आता सांगू मग.
बघूया किती आज खरडवतायत ते. <laughs> म्हणजे आज आम्ही तर शिंपले आणायला जातोय. वा, म्हणजे इकडं पण म्हणजे सामा समुद्र असल्यामुळे सामा ओटी सगळीकडेच असतंय, पण हा पहिल्यांदा अनुभव असेल जो गल्फमध्ये आम्ही हा करायला चाललोय की Oman मध्ये आल्याच्या नंतर तर मासे पकडायला पण आम्ही कधी असे गेलेलो नाही.
हा
बरेचसे लोक जातात, पण आम्ही अजूनपर्यंत नाही गेलेलो. पण ह्या वर्षी घोटल्यांना सोडून शिंपले पकडायला जातोय. बघूया शिंपले भेटतायत की नाही, ती वेगळी गोष्ट आहे. सो चला बाय बाय. अजून उशिरा उठलंय, मला जास्तच उशीर झाले, साडे दहा अकरा वाजलेत. अजून चहा नाही झालाय, जेवण आहे रेडी. कालचं मच्छी बनवलेली, जेवायचं आणि एक वाजता निघायचं आहे शिंपले आणायला. चला, हे टोपली घेणार का टोपला घेणार का घमेल?
टोपला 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 आणि सिमेंटची गोण.
घमेल घमेल. सिमेंटची गोण आहे का? सिमेंटची गोण, तांदळाची गोण इकडे भेटेल, बरोबर आहे.
मग सिमेंटची गोण.
सो फायनली आता आम्ही निघालो, गाडीमध्ये बसलो आणि आता जातोय शिंपले आणायला. शिंपले भेटतायत का नाही माहिती नाही, निघाले तो करा. देवाची कृपा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा हा बघा इकडं खायचा मोबाईल घेतला की आमचं काम झाला. ऊन ना जास्त नाही, थोडा पावसासारखा वातावरण आहे, कुठेतरी पाऊस पडत असेल. देव करून आम्हाला तिथं पाऊस नको भेटू दे. सो बाय बाय, भेटू डायरेक्ट समुद्रावरती शिंपले खडवताना. <laughs> आणि शिवल्याना पण गेले. शिवल्याना आमच्या तिकडे सकाळी चार पाचला लवकर जातात, शिवल्यांचा समा होतो तो. हा होळीच्या टायमात जास्त असतो.
तो चला, इथं कशा शिवळ्या भेटतायत ना, कुठल्या भेटतायत त्या आपण बघूया. मजा म्हणून जातो आणि मजा म्हणून थोड्याशा भेटल्या तरी पण चालतील, असं नाही की भरपूर पकडण्यासाठी एक मजा म्हणून.
एक पकडण्यासाठी.
दशू, तू काय खेकडे पकडणार आहेस की कांबुर्ली? बेडकं पकड, बेडकं. <laughs> तिथं जाऊन बेडकच पकडणार आहे. बेडूक तुझ्या हरकाचे एक दुसरा गाडीत आल्यावर वरडाय पाहिजे ना, डराव डराव डराव.
मला रोड.
बाहेर वातावरण हा असं आहे आमच्या तिकडं. अरे कसले धन्य लागत. ऊन आहे, ऊन झाली, कारण वातावरण थोडं हे आहे ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळं असेल कदाचित कदाचित. तिथूनच चल पुढे जायला. This is Lulu Albandar, this is Lulu Albandar, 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 Lulu Albandar, अंदर बंदर.
Lulla बंदर Lulla.
ज्वेलरीचा मार्केट जाम आहे. ज्वेलरी शॉप सुखच आहे म्हणूनच. हे बघ, इकडं पण आहेत छोटं मोठं सगळं गुल ज्वेलरीचं शॉपच आहेत.
सर्व सर्व ज्वेलरीच आहे.
म्हणजे हा सगळा सुखचा हेच आहे हो, सुख आहे, सुख बाजार आहे, बाजारपेठ.
आणि दमास पण आहे, मलबार पण आहे.
कुठं आहे दमास? हा, मालबारची छोटी ब्रांच पण आहे ना. मग बघ, अल रोमन. गली गलीतून छोट्या छोट्या रस्त्यातून आलोय सगळीकडून. इतका ट्रॅफिक जाम पण आहेत. मार्केट पण मोठं आहे. सुख उलटी रुईला ज्वेलरीची शॉप नाही मी बघितले एवढे इकडं आहेत, कितीतरी छोटे छोटे मोठे शॉप आहेत इकडं. बघून बघून आमचे बीच आले.
इकडे नव्हतं आलेलो ना आपण? इकडे नव्हतं आलेलो आपण नेमकं.
काय माहिती आपण आता कुठं गेलेलो ना.
नाही, इकडे नव्हतं आलेलो. हा मेन बंदर आहे.
नाणे काय, नाणे काय, नाणे काय, नाणे काय.
नाही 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 नाही.
आपण इकडं नाही झालं, आपण तिकडं आणखीन पुढं गेलेले, तो दुसऱ्या साईडला गेलेले.
तिकडे त्या साईडला थांबलेलो ना आपण. पाणी बघ.
होलसेल मार्केट आहे हा, भाजी हेम तेम सगळा बाजार बाजार.
बाजार.
हे बघ भाज्या आहेत, भाज्याच आहेत ना हो, लाकडं बिकडं सगळं आहे.
हम्म हम्म भाज्या, कांदा, लाकडं बिकडं सर्व आहे.
हम्म.
कांदा बिंदा पण आहे.
कांदे पत्ते बित्ते सगळं काय आहे. म्हणजे हे बसलेला बाजार बोलतो ना आपण तसा आहे. मस्त आहे. मला वाटतं इकडे रुईपेक्षा इकडे जास्त सुधारणा झाल्या आहे बघ. लोकल कितीतरी मार्केट.
हे बघ,
हे बघ पानं बिणं. हे काय रे, हे काय आहेत पानं?
मार्केटच आहे तो. कसली पानं?
पानं आहे सुकलेली, सुकलेली ओली मॅट बनवतात ते.
केलीची पानं, सुकलेली केलीची पानं आणि त्यांची ती मॅट बनवतात ना, ती वेगळी पानं, केलीची पानं पण.
हा हा हा,
म्हणजे हा पूर्ण बाजारच आहे हो, इथं सर्व काय भेटेल.
बाजारच आहे सगळा. हे बघा, हे हे काय रे, कांदे कांदे.
हे कांदा, कांदा माहिती आहे ना,
हा,
पातींसोबत सुकवलेलं.
पातींसोबतचे कांदे. हा, इकडं पण हा बराच काय आहे सगळा. हे पानं ते चटाई बिटाई बनवतात त्यासाठी दिलेली.
हा हा हा
आता जेवलोय आणि चाललोय शिंपल्या जमवायला. बघूया किती जमवतोय ते.
लोक दिसतायत आजूबाजूला. बाया पण बसलेत, खरडवतायत. येत आहेत काय? भेटतायत? तो खरडवायला तुम्ही आणला नाही, तुला मी विचारली.
हे बघ किती भेटल्यात बघ. नुसते सर्वीकडेच आहेत त्या.
तो हे नाही आणलास? दिलनबाईच्या गाडीत होता ना बोललास तू.
हे बघ, काढ व्हिडिओ ना.
खरडव खरडव तू. <laughs> ती पिशवी कुठे नेला?
आल्यात बघ. तुला पिशवी आणायला सांगितली होती ना?
त्या धुवाय पाहिजे पाण्यात नेऊन तिथं.
अरे पण तुला पिशवी आणायला सांगितले होते ना.
मग तीच दिली पिशवी मी.
गौरीच कुठे गेला मग? हे बघ. तर आम्ही घे.
हे भी है, इधर भी है. तो का- काठी पाहिजे होते.
काय दगडान काम होतं इथे.
<laughs> दगडान खाऊ.
अरे आम्ही या बाईंना विचारायला गेलो ना की काय कसं काय भेटतात म्हणून, ते बोलते काय बोलते काय करायचं नाही, फक्त इथं फक्त खोदत जा इथून.
हा हा असेच बोलले.
हा मग ते बघ आपण तसंच बसलात ना बघ ते पण.
लकड़ी चाहिए थी खोदने के लिए. मैं इसको बोली तो बोलता है दिलन भाई की गाड़ी में है वो खोदने के लिए.
नहीं, नहीं कल बोला था लोगों को खोदने के लिए।
तो ये जाएगा पूरा नेल्स.
ते हाथ लिए
ते ही भर, मग नंतर आणू थेले आहेत आपल्याकडे जा. हा,
ये बड़ा है.
हमारे इधर ये सुबह चार बजे जाते हैं. <laughs> हाँ, वो समा के नहीं, अभी ये क्या बोलते हैं उसको, हमारे उधर वो भर्ती ओटी बोलते हैं.
वो पानी है ना.
पानी आता जाता है ना.
पानी आता जाता है ना. हाँ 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 हाँ, सही सही.
काम हो गया, आ गए लेकिन काम हो गया. आया ना वही काम हो गया ना, पहले बोलेगा तो काम हो गया.
मिल गया ना, वो नसीब है.
हमने गए कितना दिन आपको मिलेगा. गाली मिलता था.
नहीं, इधर तो मुश्किल नहीं है, एटलीस्ट नजदीक है. बाद में तो और उस तरफ जाके नहीं मिलता तो.
जेवणाची पंगत बसले.
किती झालं दाखव बघू दे सचिन, किती झालं? हा, बरेच आहेत ना. त्याला बोलतोय मी तो मी. दर्शू माझा एकटाच बसलाय. हे पोट पाणी आता भरती येतंय, त्याच्यामुळे सगळेजण आता वरती वरती येते. आल्यासारखं काम पण झालं, सगळे कामाला लागले. शिवल्या खरडवतात गावाला, तशाच सगळेजण खरडवतायत, ते काढतायत बाहेर. इकडे फिलिपिनीज पण भरपूर आहेत, पूर्ण पॅक करून आले शर्ट डबल टिबल कपडे घालून. सूर्यास्त झाला आणि आता झाले सगळे शिंपले हे करून. आता आमचा निघायचा झालाय टाइम, भरपूर भेटल्या. घरी जायची वेळ झाली, सूर्य पण चालला त्याच्या घरी. तर आमच्या पण आम्हाला घरी जायची टाइम झाला, तरी पण का अजून त्यांचं संपत नाही मला वाटतं. <laughs> हे सेम गावची जत्रा भरते अशी सगळेजण आलेत समुद्रावरती दिसतात ना, अशी सगळी पुरुष मंडळी आले जमवायला. मजा आली भरपूर.
आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. कालवे माहिती नाही तर भेटतात का नाही, पण शिवल्या तर असं सापडलं यावर्षी. बघू नेक्स्ट टायमाला आणखीन जर असेल तर कधीतरी येऊ सामा वगैरे बघून. सो चला बाय बाय. Oman च्या सिरीजमध्ये आजचा ब्लॉग इथंच संपतोय. पुन्हा उद्या भेटू नवीन गोष्टीसोबत, नवीन ब्लॉगसोबत. Bye bye. So finally बघा सगळीजण निघाली आपल्या आपल्या घरी.
Thank you बोलायचं.